सोन्याचे कर्णवेल शोधण्यासाठी सोनी तालुका मिरज येथील एका शेतकऱ्याच्या दोन शेळ्यांचे पोट फाडावे लागले. शेळ्यांच्या पोटाची शस्त्रक्रिया केल्यानंतर त्यामध्ये सोन्याचे दोन कर्णवेल सापडले. मिरजेच्या पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालय येथील दवाखान्यामध्ये शस्त्रक्रिया करण्यात आली. मिरज तालुक्यातील सोनी येथील एका शेतकऱ्याच्या मुलींनी त्यांची सोन्याची कर्णवेल ताटात ठेवली होती. त्या ताटात पाणी ओतले होते. त्या शेतकऱ्याच्या दोन्ही शेळ्यांनी ते पाणी पिले. त्या पाण्याबरोबर त्या शेळ्यांनी ती कर्णवेलही गिळली. हे माहीत झाल्यानंतर शेतकऱ्यांनी दोन्ही शेळ्या मिरजेच्या शासकीय पशु दवाखान्यात आणल्या. डॉक्टर विजय ढोके व त्यांच्या अन्य सहकाऱ्यांनी शेळ्यांच्या पोटाची शस्त्रक्रिया केली. त्या दोन्ही शेळ्यांच्या पोटामध्ये सोन्याचे कर्णवेल सापडले. शेतकऱ्याला सोन्याचे कर्णवेल मिळाले, मात्र त्यासाठी शेळ्यांचे पोट फाडावे लागले. डॉक्टर ढोके म्हणाले, दोन शेळ्यांनी सोन्याची कर्णवेल गिळाल्याचा संशय शेतकऱ्यांनी व्यक्त केला. त्या शेळ्या मिरजेच्या शासकीय पशुवैद्यकीय दवाखान्यात आणून तपासणी केली. त्यानंतर शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. शस्त्रक्रिया करून कर्णवेल बाहेर काढले.
नमस्कार, मी डॉक्टर विजय ढोके, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय मिरज येथे कार्यरत आहे. दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीसला मला प्रकाश गावडे सोनी यांचा फोन आला की त्यांच्या शेळ्यांनी चुकून सोन्याच्या कानातले कर्णवेली खाल्ल्या. मला थोडं आश्चर्य झालं की हे कसं काय शक्य आहे. तर ते म्हणाले, हो नाही साहेब, खाल्लं आहे. म्हटलं ठीक आहे, घेऊन या तुम्ही, आपण एक्सरे काढूया. एक्सरे काढला. एक्सरेमध्ये ते काहीतरी फॉरेन बॉडी स्ट्रक्चर आम्हाला दिसलं. आता ते सोनंच होतं की काय होतं ते काही कन्फर्म नव्हतं. मग त्यामुळे ऑपरेशनची तयारी केली आणि ऑपरेशन केलं. चौदा तारखेला एक ऑपरेशन केलं आणि पंधराला एक ऑपरेशन केलं. तर दोन्ही शेळ्यांमध्ये प्रत्येकी एक एक कर्णवेल, ज्याला आपण ते वड म्हणतो, ते निघालं आणि शेळ्या आता व्यवस्थित आहेत आणि त्यांचं खाणंपिणं व्यवस्थित चालू आहे आणि त्यांना एक पाच दिवसाचा अँटीबायोटिकचा कोर्स केला आणि चौकशी केली असता शेळ्या ओके आहेत. जन आम्ही आता वर्षाला हे नाही म्हटलं तर आम्ही तीनशे चारशे अशा प्रकारचे ऑपरेशन करतो, परंतु जनरली गाई म्हशीच्या पोटांमध्ये तार, खिळा, मुळा, चम्मच, प्लॅस्टिक असं निघते, परंतु सोनं खाल्ल्याची ही घटना माझ्या कॅरियरमध्ये किंवा माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाईमच मी ऐकलं आणि फर्स्ट टाईमच अशी सर्जरी केलेली आहे.